चला तर विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरण सराव प्रश्नसंच अत्यंत महत्त्वाचे असे प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असे आपण प्रश्न पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहिला प्रश्न आहे पहा, झाड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आणि पर्याय आहे एक आंबा, पर्याय दोन वारू, पर्याय तीन पादप, पर्याय चार वृक्ष. आणि झाडचा समानार्थी शब्द असलेला आहे पहा पादप. प्रश्न आहे पहा दुसरा, नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ काय? आणि पर्याय एक आहे थपका भारी खिसा खाली, पर्याय दोन आहे उथळ पाण्याला खळखळाट फार, पर्याय तीन आहे ओठात एक पोटात एक, पर्याय चार आहे ठपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, ठपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. पुढील प्रश्न आहे पहा तिसरा, दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन तिला काय म्हणतात? पर्याय एक आहे खडकाळ, पर्याय दोन आहे पहा बागायत, पर्याय तीन आहे पहा कोरडवाहू, पर्याय चार आहे पहा जिरायत. ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन म्हणजे कोणती असते? तर खडकाळ जमीन असते पहा. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे पहा चौथा, खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? पर्याय एक आहे पहा मी, पर्याय दोन आहे पहा आपण, पर्याय तीन आहे पहा तो, पर्याय चार आहे पहा कोण. आणि दर्शक सर्वनाम विचारला आहे त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे पाचवा, जोडाक्षरात क्रमाने प्रथम येणारे डॅश डॅश हे अपूर्ण उच्चारले जाते. पर्याय एक व्यंजन, पर्याय दोन स्वर, पर्याय तीन साधित, पर्याय चार वाक्य. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक व्यंजन. प्रश्न आहे पहा सहावा, गायीचे डॅश डॅश. पर्याय एक हंबरणे, पर्याय दोन रेकणे, पर्याय तीन ओरडणे, पर्याय चार आरवणे. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक हंबरणे. पुढील प्रश्न आहे पहा सातवा, लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर म्हणजे काय, ते कशा प्रकारचं आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे, पर्याय दोन उभयान्वयी अव्यय आहे, पर्याय तीन क्रियापद आहे, पर्याय चार यापैकी नाही. आणि लवकर हे काय आहे तर क्रियाविशेषण क्रियाविशेषण आहे पहा. प्रश्न आहे आठवा, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? पर्याय एक सामान्य नाम, पर्याय दोन विशेष नाम, पर्याय तीन भाववाचक नाम, पर्याय चार पदार्थवाचक नाम. आणि प्रामाणिकपणा म्हणजे काय आहे तर भाववाचक नाम आहे पहा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे पहा नववा, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्या. आणि पहिला पर्याय आहे पहा राजाची दिवाळी रोजचीच असते, पर्याय दोन श्रीमंतांना दिवाळीचे कौतुक वाटत नाही, पर्याय तीन रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही, पर्याय चार सामान्य गोष्टीही कौतुकाने कराव्यात. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक तीन रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही.
पुढील प्रश्न आहे पहा दहावा, मृत्यूवर विजय मिळविणारा. पर्याय एक अजिंक्य, पर्याय दोन मृत्युंजय, पर्याय तीन अजातशत्रू, पर्याय चार असंभव. आणि बरोबर उत्तर आहे पहा मृत्यूवर विजय मिळविणारा म्हणजे मृत्युंजय असतो पहा. पुढील प्रश्न आहे पहा अकरावा, आहे या क्रियापदाचे भविष्यकाळाचे रूप कोणते होईल? पर्याय एक आहे पहा आहेत, पर्याय दोन आहे पहा असत, पर्याय तीन आहे पहा असेल, पर्याय चार आहे पहा होईल. आणि बरोबर उत्तर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक तीन असेल भविष्यकाळी क्रियापद. प्रश्न आहे बारावा, खालील दिलेल्या शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा. पर्याय एक ग्रामसेवक, पर्याय दोन सामाजिक, पर्याय तीन समाजसेवक, पर्याय चार समाजवादी. आणि समाजाची सेवा करणारा कोण असतो? समाजसेवक असतो पहा. प्रश्न आहे तेरावा, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. पर्याय एक कठोर व्यंजन, पर्याय दोन उष्मे व्यंजन, पर्याय तीन मृदू व्यंजन, पर्याय तीन सॉरी चार महाप्राण व्यंजने. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन मृदू व्यंजने. प्रश्न आहे चौदावा, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय एक विनय, पर्याय दोन गर्व, पर्याय तीन उद्धट, पर्याय चार विनम्र. आणि नम्रचा विरुद्धार्थी शब्द काय असेल बरं? तर उद्धट. त्यांनी आता घरी जावे या विधानातील कर्म ओळखा. पर्याय एक आहे पहा आता, पर्याय दोन आहे पहा घरी, पर्याय तीन आहे पहा त्याने, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे पहा यापैकी नाही. या विधानामध्ये कर्म नाही आहे पहा. आणि जर तुम्हाला असेच मराठी व्याकरणाचे आणखीन सराव प्रश्न पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
साला पाने डॅश. पर्याय एक आहे पहा तीन, पर्याय दोन आहे चार, पर्याय तीन आहे पाच, पर्याय चार आहे सहा. आणि बरोबर उत्तर आहे पहा तीन, पळसाला पाने तीन. प्रश्न अयोग्य जोडी ओळखा. पर्याय एक माणसाचे लेकरू, हरणाचे करडू, पर्याय तीन घोड्याचे शिंगरू, पर्याय चार शेळीचे कोकरू. याच्यातील अयोग्य जोडी कोणती आहे तो पर्याय निवडायचा आहे पहा. आणि अयोग्य जोडी आहे हरणाचे करडू नसतं तर हरणाचं शावक असतं पहा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. पर्याय एक आहे पहा गांभीर्य, पर्याय दोन आहे गांभीर्य, पर्याय तीन आहे गांभीर्य, पर्याय चार आहे गांभीर्य. उच्चारात असा समान दाखवत असेल तरी वेलांटी उकार पाहायचा आहे आणि बरोबर आहे पर्याय क्रमांक तीन. शब्दाच्या जाती किती आहेत? पर्याय एक आहे चार, पर्याय दोन आहे आठ, पर्याय तीन आहे तीन, पर्याय चार आहे पाच. आणि एकूण शब्दाच्या जाती किती आहेत तर आठ आहेत. त्या कोणत्या मग? प्रश्न आहे की चुकीची जोडी ओळखा.
पर्याय एक म्हैस म्हशी, पर्याय दोन मगर मगरी, पर्याय तीन चिंच चिंचोका, पर्याय चार विहीर विहिरी. अनेक वचनांच्या जोडी आहेत, एक वचन अनेक वचन, तर बरोबर चुकीचं कोणतं आहे तर चिंच चिंचोका, पर्याय क्रमांक तीन. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो नवीन जोड शब्द तयार होतो त्या जोड शब्दाला काय म्हणतात? पर्याय एक समास म्हणतात, पर्याय दोन प्रयोग म्हणतात, पर्याय तीन सामासिक शब्द म्हणतात, पर्याय चार जोडाक्षर म्हणतात. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो जोड शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात? सामासिक शब्द असे म्हणतात. पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे पहा. पर्याय एक मुलगा, पर्याय दोन रामा, पर्याय तीन गंगा, पर्याय चार भारत. आणि सामान्य नाम कोणतं आहे मग? पर्याय क्रमांक एक मुलगा. पुढील प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. पर्याय एक कडू, पर्याय दोन सुंदर, पर्याय तीन हुशार, पर्याय चार पोट. कडू, सुंदर, हुशार ही काय आहेत? विशेषणे आहेत पहा. आणि याच्यात गटात न बसणारा शब्द आहे पोट, पर्याय क्रमांक चार. पुढील म्हण पूर्ण करा. असेल तेव्हा दिवाळी, नाहीतर. पर्याय एक पाडवा, पर्याय दोन रक्षाबंधन, पर्याय तीन शिमगा, पर्याय चार रंगपंचमी. असेल तेव्हा दिवाळी, नाहीतर शिमगा, पर्याय क्रमांक तीन. कोणाच्या पिल्लास बछडा म्हणतात? पर्याय एक हत्तीचा, पर्याय दोन घोड्याचा, पर्याय तीन वाघाचा, पर्याय चार सिंहाचा. बरोबर उत्तर आहे तीन वाघाचा बछडा. खालीलपैकी कोणाच्या पिल्लास शावक म्हणतात? पर्याय एक गाय, पर्याय दोन हरिण, पर्याय तीन मांजर, पर्याय चार शेळी. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन हरणाच्या पिल्लास शावक म्हणतात. काय सुंदर देखावा आहे हा, यातील नाम ओळखा. पर्याय एक सुंदर, पर्याय दोन काय, पर्याय तीन देखावा, पर्याय चार आहे हा. नाम ओळखायचं आहे आणि पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे, देखावा. प्रश्न, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आहे तया. पर्याय एक नाम, पर्याय दोन सर्वनाम, पर्याय तीन विशेषण, पर्याय चार क्रियापद. मग तया कोणत्या शब्दाची जात आहे ती? तया, पर्याय क्रमांक दोन सर्वनाम. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा.
पर्याय एक आहे परीक्षा, पर्याय दोन आहे शहरीकरण, पर्याय तीन आहे आधुनिक, पर्याय चार आहे प्रतिध्वनी. अशुद्ध म्हणजे चुकीचा लिहिलेला शब्द आहे पर्याय क्रमांक तीन आधुनिक असतं पहा. पुढील वाक्यप्रचार पूर्ण करा. हाडाचे डॅश डॅश करणे. पर्याय एक लाकडे, पर्याय दोन पाने, पर्याय तीन काडे, पर्याय चार फुले. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक. प्रश्न आहे सामासिक शब्दाची फोड करून दाखविणाऱ्या पद्धतीला काय म्हणतात? पर्याय एक आहे विग्रह, पर्याय दोन आहे वर्णरचना, पर्याय तीन आहे अक्षर मांडणी, पर्याय चार आहे पहा समास. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे पहा विग्रह असे म्हणतात, पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी कोणते नाम समुदायवाचक नाही? पर्याय एक आहे पहा कळप, पर्याय दोन आहे वर्ग, पर्याय तीन आहे सैन्य आणि पर्याय चार आहे नदी. समुदायवाचक नसलेलं विचारलं आहे म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे पहा नदी. दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो, यामध्ये कोणता अलंकार होतो? पर्याय एक आहे पहा यमक अलंकार, पर्याय दोन आहे पहा उत्प्रेक्षा अलंकार, पर्याय तीन आहे उपमा अलंकार, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि बरोबर उत्तर आहे पहा उपमा अलंकार असतो. पर्याय चार आहे मी पत्र लिहीन या वाक्याचा काळ कोणता? पर्याय एक आहे वर्तमान काळ, पर्याय दोन आहे भूतकाळ, पर्याय तीन आहे भविष्यकाळ, पर्याय चार आहे यापैकी नाही. मी पत्र लिहीन भविष्यकाळी वाक्य आहे पहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न भाषेच्या अलंकाराचे मुख्य प्रकार किती आहेत? पर्याय एक आहे पहा तीन, पर्याय दोन आहे चार, पर्याय तीन आहे सहा, पर्याय चार आहे दोन. आणि भाषेच्या अलंकाराचे दोन प्रकार आहेत पहा, शब्दालंकार आणि अर्थालंकार. प्रश्न द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? पर्याय एक आहे अनंत, पर्याय दोन आहे समुद्रकाठ, पर्याय तीन आहे पुरणपोळी, पर्याय चार आहे ने आन. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार ने आन. आणि अथवा ही डॅश डॅश अव्यय आहेत. पर्याय एक आहे शब्दयोगी, पर्याय दोन आहे उभयान्वयी, पर्याय तीन आहे केवल प्रयोगी, पर्याय चार आहे यापैकी नाही. आणि अथवा ही कशी आहेत मग? उभयान्वयी अव्यय आहेत पहा. प्रश्न आहे पायाखाली रान घाली सारे या वाक्यातील क्रियापद ओळखा. पर्याय एक आहे रान, पर्याय दोन आहे घाली, पर्याय तीन आहे सारे, पर्याय चार आहे पायाखाली. कधी कधी क्रियापद वाक्यामध्ये देखील असतं पहा. पर्याय क्रमांक दोन घाली हे काय आहे मग या वाक्यामध्ये क्रियापद आहे पहा. पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? आणि वाक्य आहे गवई बुवा आपण तर कमालच केलीत. पर्याय एक आहे पूर्णविराम, पर्याय दोन आहे प्रश्नचिन्ह, पर्याय तीन आहे उद्गारचिन्ह, पर्याय चार आहे अपूर्णविराम. आणि कोणता असेल मग? पर्याय क्रमांक तीन उद्गार चिन्ह आहे पहा.
पुढीलपैकी अर्धस्वर कोणता नाही? पर्याय एक आहे पहा र, पर्याय दोन आहे व, पर्याय तीन आहे ज, पर्याय चार आहे ल. आणि अर्धस्वर कोणता नाही? पर्याय क्रमांक तीन ज. संधी नियमानुसार विसंगत पर्याय निवडा. पर्याय एक आहे विद्यार्थी, पर्याय दोन आहे कविच्छा, पर्याय तीन आहे सदाचार, पर्याय चार आहे सूर्यास्त. आणि संधी नियमानुसार विसंगत कोणता आहे मग? पर्याय क्रमांक तीन सदाचार. महाराष्ट्र माझे राज्य आहे. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. आणि अधोरेखित आहे राज्य. पर्याय एक आहे गुणविशेषण, पर्याय दोन आहे धातू साधित, पर्याय तीन आहे संख्या विशेषण, पर्याय चार आहे सार्वनामिक विशेषण. मग राज्य हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? पर्याय क्रमांक चार सार्वनामिक विशेषण. प्रश्न पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? पर्याय एक आहे भले, पर्याय दोन आहे अरेच्चा, पर्याय तीन आहे अरे, पर्याय चार आहे ओघे. प्रशंसादर्शक अव्यय कोणता आहे मग? पर्याय क्रमांक एक भले. प्रश्न, सम्राट या नावाने नामाचे विरुद्धलिंगी नाम कोणते? पर्याय एक आहे सम्राट, पर्याय दोन आहे सम्राटी, पर्याय तीन आहे सम्राज्ञा, पर्याय चार आहे सम्राज्ञी. मग सम्राटचं विरुद्धलिंगी काय होईल? सम्राज्ञी, म्हणून पर्याय क्रमांक चार. प्रश्न आहे, त्या प्रचंड वादळात अनेक वृक्ष उन्मळून पडले. अधोरेखित शब्दातील विभक्तीचा कारकार्थ ओळखा. आणि अधोरेखित आहे वादळात. पर्याय एक आहे अधिकरण, पर्याय दोन आहे अपादन, पर्याय तीन आहे संप्रदान आणि पर्याय चार आहे षष्टी. मग वादळात याचा कारकार्थ काय आहे? तर पर्याय क्रमांक एक अधिकरण. पुढीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? आणि तुम्हाला पर्याय दिले गेलेले आहेत पहा, आणि कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही उत्तर टाईप करू शकता. पर्याय एक आहे गजानन, पर्याय दोन आहे खरे खोटे, पर्याय तीन आहे शास्त्रसंपन्न, पर्याय चार आहे गल्लोगल्ली. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन शास्त्रसंपन्न. प्रश्न आहे, भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्मांना डॅश असे म्हणतात. पर्याय एक भाषेचे दागिने, पर्याय दोन भाषेची समृद्धी, पर्याय तीन भाषेचे अलंकार, पर्याय चार शब्दसिद्धी. भाषेला ज्यामुळे शोभा येते त्यांना काय म्हणतात? भाषेचे अलंकार असे म्हणतात. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न आहे पहा, या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. पर्याय एक आहे मुलर, पर्याय दोन आहे अक्ष, पर्याय तीन आहे पहा कुंतल, पर्याय चार आहे पहा कुंडल. आणि बरोबर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे पहा कुंतल. प्रश्न आहे पहा, दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आणि शब्द आहे पहा विरक्ती. पर्याय एक आहे अनुरक्त, पर्याय दोन आहे आरक्ती, पर्याय तीन आहे आरक्त, पर्याय चार आहे अनासक्ती. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आरक्ती. प्रश्न.
इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ काय? पर्याय एक दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे, पर्याय दोन दोन विहिरीच्या मध्ये असणे, पर्याय तीन अलीकडे आड व पलीकडे विहीर असणे, पर्याय चार लहान संकटातून मोठ्या संकटात सापडणे. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक एक दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे म्हणजेच इकडे आड तिकडे विहीर. प्रश्न, लहानपणी मी प्राणायाम करत असे या वाक्यात काळ ओळखायचा आहे तुम्हाला. पर्याय एक आहे भूतकाळ, पर्याय दोन आहे वर्तमान काळ, पर्याय तीन आहे रीती भूतकाळ, पर्याय चार आहे भविष्यकाळ. आणि क्रियेची जर रीत असेल तर त्याला आपण रीती भूतकाळ असे, म्हणजे सतत क्रिया करण्याची जर रीत असेल तर रीती भूतकाळ येतो पहा. प्रश्न, हर या शब्दाचा समास ओळखा. पर्याय एक द्वंद्व समास, पर्याय दोन मध्यम पदलोपी समास, पर्याय तीन कर्मधारय समास, पर्याय चार तत्पुरुष समास. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक द्वंद्व समास. मराठी भाषेत एकूण स्वर किती आहेत? पर्याय एक चौतीस, पर्याय दोन दहा, पर्याय तीन चौदा, पर्याय चार बारा. आणि मराठी भाषेत एकूण स्वर चौदा आहेत पहा, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न, धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजन आहेत? पर्याय एक आहे आठ, पर्याय दोन आहे नऊ, पर्याय तीन आहे सहा, पर्याय चार आहे सात. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा व्यंजने आहेत. प्रश्न, पागा या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द शोधा. पर्याय एक खेळण्याची जागा, पर्याय दोन गायींना ठेवण्याची जागा, पर्याय तीन घोड्यांना ठेवण्याची जागा, पर्याय चार युद्धभूमी. आणि पागा म्हणजेच घोड्यांना ठेवण्याची जागा असते पहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे पहा, खालीलपैकी मिश्र वाक्य निवडा. पर-, पर्याय एक त्यांनी निरोप घेतला व निघाले, पर्याय दोन निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या, पर्याय तीन ते निरोप घेऊन निघाले, पर्याय चार देव देते अन कर्म नेते. आणि बरोबर म्हणजे मिश्र वाक्य असलेला पर्याय निवडायचा आहे. पर्याय क्रमांक दोन निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न, तू जेवण करणार का या वाक्यात कोणते सर्वनाम वापरले आहे? तू हे सर्वनाम आहे पण ते कोणत्या प्रकारचं आहे? पर्याय एक पुरुषवाचक, पर्याय दोन सामान्य, पर्याय तीन दर्शक, पर्याय चार संबंधी सर्वनाम. आणि बरोबर पर्याय कोणता असेल मग पहा बरं, तू हे सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे? तर तू हे पुरुषवाचक सर्वनाम आहे पहा. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न, खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण कोणते? सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. पर्याय एक उडता पक्षी, पर्याय दोन निळा भोर, पर्याय तीन रंगीत कागद, पर्याय चार तो कावळा. आणि सार्वनामिक म्हणजेच काय असेल तर सर्वनाम, म्हणून पर्याय क्रमांक चार तो कावळा.
प्रश्न आहे, खालीलपैकी अनेक वचन ओळखा. पर्याय एक मोती, पर्याय दोन ससा, पर्याय तीन पाखरू, पर्याय चार गाणी. आणि अनेक वचन म्हणजेच अनेक संख्या किंवा अनेक आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न आहे, सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? पर्याय एक कर्ता, पर्याय दोन क्रियापद, पर्याय तीन कर्म, पर्याय चार विशेषण. आणि पुस्तक हे काय आहे मग? कर्म आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे पहा.